नमस्कार. आज आपण समजुतीतले भ्रम याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. Illusion of understanding. आज जगाला समजून घेण्याच्या प्रयत्नात आपण बरेचसेच वर्णनात्मक त्रुटी तयार होत असतात आणि भूतकाळातील चुकीच्या समजुती आपल्या दृष्टिकोन आणि भविष्यातील अपेक्षेवरती परिणाम करत असतात. हे आपण काही उदाहरणाद्वारे समजून घेऊया. स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेले विद्यार्थी असो किंवा एखादी यशस्वी कंपनी असो, ती कोणत्या बेसिसवरती यशस्वी होते किंवा एखादा विद्यार्थी कसा यशस्वी होतो, तर त्याची कथा आपण काही ह्याच्यामध्ये समजून घेऊया. तर इन्फोसिस सारखी कंपनी जी पटणीतलेच काही सहकारी एकत्र येऊन एकाशा एका छोट्या रूममध्ये कंपनी चालू करतात आणि आज इन्फोसिस सारखी एवढी मोठी कंपनी चालू होते. गुगल सारखी कंपनी जी स्टॅनफोर्डचे दोन सर्जनशील पदवीधर संगणक विभागात काम करणारे एकत्र येऊन इंटरनेटवरती माहिती कशी शोधावी याचा उत्कृष्ट मार्ग शोधून काढतात आणि आज ती कंपनी जगामध्ये सर्वात मोठी कंपनी होते. पण एका वर्षानंतर ती कंपनी ची वेळ अशी होती की त्यांना ती दहा लाख डॉलरला विकायला ते तयार झाले होते, परंतु त्यांना खरेदीदार किंवा बायर न मिळाल्यामुळे ती कंपनी त्यांनी विकली नाही. तर ह्याच्यामुळे असं होतं की आपण त्या कंपनीचा जो यशाचा वाटा जो आहे आज जो बघतो, पण तो जर त्यांनी ती कंपनी विकली असती तर आज जो परिणाम बघायला मिळतो तो बघायला मिळाला नसता. तर ह्या कथेतून आपण एक गोष्ट शिकतो की गुगल कंपनी कशी यशस्वी झाली आणि एखादा व्यवसाय यशस्वी होण्यासाठी काय केलं पाहिजे हे आपल्याला समजलं आहे, आपल्याला एक मौल्यवान धडा समजला आहे, अशी आपली भ्रामक समजूत होते. परंतु हे सत्य नाही, असं असं नसतं. कारण एखादी कंपनी किंवा एखादा स्पर्धा परीक्षेत यशस्वी होणारा विद्यार्थी असो, यशस्वी होतो त्यावेळेला आपण त्याच्या कौशल्याला किंवा हुशारीला त्याची अतिशयोक्ती केली जाते आणि नशिबाला कमी लेखलं जातं. परंतु नशिबाचे जो रोल आहे तो मोठा रोल असतो, कारण आपल्या जी परिस्थिती असते ती तुमच्या यशामध्ये कशी योगदान करत असते ती एक्सपोज्ड होत नाही आणि आपल्याला त्या गोष्टी जाणून घेण्याइतपत आपल्याकडे त्या माहिती नसते किंवा ते आपण जाणून घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीला महत्त्व देत असतो. एखाद्या कंपनी ज्याला मोठी होते त्याला असंख्य घटना घडत असतात. असंख्य घटनावर लक्ष न केंद्रित करता आपण काही लक्षणीय घटनावर केंद्रित लक्ष केंद्रित करत असतो आणि त्याच्यातून निष्कर्ष काढत असतो आणि ती कंपनी कशी यशस्वी झाली आणि त्याच्यावरती आपण ठरवत असतो की मला ही गोष्ट समजली आहे. याच्यातून असा तरुण लोकांना मार्गदर्शन मिळेल की जर तुमचा व्यवसाय तुम्हाला यशस्वी करायचा असेल किंवा तुम्हाला यशस्वी कंपनी उभी करायची असेल तर काय केलं पाहिजे. परंतु ती माहिती उपयोगाला येत नाही, कारण त्याच्यामध्ये ज्या कंपनीमध्ये नशिबाचा रोल किंवा परिस्थिती जी आपण त्याला म्हणू, ज्याला आपण अंडर एस्टिमेट करतो, त्याच्यातले घटक जर कारणीभूत असतील तर ते जर आपल्याला समजले नाही तर तुम्ही त्या यशाविषयी अपेक्षा करू शकत नाही किंवा दुसऱ्याची यशाची तुलना आपण ती करू शकत नाही की ते आपल्याला मिळेल.
कारण याच्यामध्ये विनर्स टेक्स ऑल क्रेडिट आणि आपलं अज्ञानाकडे दुर्लक्ष करण्याची आपली जी क्षमता आहे ती जवळजवळ अमर्याद आहे. याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.